आनंद आपला आणि बळी एका निष्पाप जीवाचा मित्रांनो. परत एवढे मटण, मटण, मच्छी, अंडे, दारू एवढा याचा व्याप वाढलेला आहे प्रत्येक कार्यक्रमामध्ये, कोणत्याही लग्नामध्ये तर बापा याच्याशिवाय होच नाही. असं ऐकण्यात आहे की जे कामं करू लागतात ते कना खुश नाही होत, मुलीकडचे किंवा मुलाकडचे कामं करू लागणारे खुश नाही होत, त्याचा कना मन थंडा नाही होत. म्हणजे एखाद्या निष्पाप जीवाचा बळी घेतल्यावरच त्याचा मन कना थंडा होते. याच्यामध्ये चिकट कोणी म्हणतात का चिकट आहे चारले नाही कोणाला म्हणू शकतात काही आक्षेप करणारे आहेत. अबे तर त्याच्या जागी त्या एखाद्या प्राण्याच्या जागी दुसरा काही पनीर खा, तू गुलाबजामुन खा, लाडू खा, चकली खा, का खातेस ते खा ना, दोन दिवस खा, ते नाही हां मटण पाहिजे. आला हा का बिचारा तो कोंबडा, बिचारा कोंबडा बकरा हे का त्याच्याचसाठी आहेत का? त्याला जगण्याचा अधिकार नाही का वैयक्तिक? काही लोकांसोबत हाच विषय काढला तर त्यांची संख्या का वाढली तर आम्हाला नाही खातील का म्हणतात. अरे भाऊ त्याला खासाठी वाघ वगैरे आहेत, एक निसर्ग साखळी ते बघा. हां आता काही जे भक्षक जनावरं गावामध्ये आले काहून त्यांचा साठा संपत आहे. हरी नाही हरी नाही माणूसच खाईल. शिकारीचे प्रमाण वाढले. प्रत्येक प्राणी माणसालाच पाहिजे. सगळ्यात खादाड प्राणी आणि दलिद्दर प्राणी पृथ्वीवर माणूसच एक वाटते. तर हे कुठंतरी थांबला पाहिजे आणि व्हेजिटेरियन कुठंतरी लोक झाले पाहिजे. खाणारे ठीक आहे खातायत, आता का बोला काही बोलू तर शकत नाही, कारण नव्वद पंच्याण्णव टक्के खाणारे आहेत ना पाच पर्सेंट वेगन लोक असतील, आपणही त्यामधून एक. तर निर्णय घ्या की हा खरंच लग्नामध्ये वगैरे कापलाच पाहिजे का कोंबडा ना बकरा की नाही, याच्यावर आता कॉमेंट नक्की करा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एखादा लग्न वगैरे झाल्यावर बकरा किंवा मटण चारलेच पाहिजे का, याच्यावर प्रश्नचिन्ह आहे मित्रांनो. आता याच्यावर काही लोकांचं म्हणणं आहे जे खाणारे आहेत त्यांना तर कितीही भेटला तरी कमीच आहे, पण एखादी जर शुद्ध शाकाहारी माणूस आहे त्याचा जर लग्न आहे तर त्याला भाऊ बकरा चार, भाऊ मटण नाही चारलास, भाऊ दारू नाही पाजलास, हे म्हणणे योग्य आहे का मित्रांनो?